निफाड तालुक्यातील मौजे सुकेणे येथील कर्मवीर रावसाहेब थोरात माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात आयोजित पालक मेळावा, नाणी नोटा आणि तिकीट संग्रह उद्घाटन सोहळा नुकताच संपन्न झाला. या सोहळ्याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून प्रसिद्ध हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर हिरालाल पवार यांची खास उपस्थिती होती. तर या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी मविप्र संस्थेचे उपसभापती डी बी मोगल उपस्थित होते. व्यासपीठावर जगन्नाथ पवार, इंजिनियर कृष्णा पवार, महानुभाव परिषदेचे उपाध्यक्ष महंत मनोहर शास्त्री सुकेनेकर, स्कूल कमिटीचे अध्यक्ष अतुल भंडारे, मोतीराम जाधव, सरपंच आनंदराव भंडारे, उपसरपंच सचिन मोगल, मविप्र शिक्षणाधिकारी शशिकांत मोगल, सत्कारार्थी फौजी दीपक काळे, ग्राम आरोग्य अधिकारी भूषण भंडारे, वनपरिक्षेत्र अधिकारी अशोक काळे, सोमेश्वर मुळाने, प्राचार्य रायभान दवंगे आदींची उपस्थिती होती. सुरुवातीला प्रमुख अतिथींच्या हस्ते मराठा हायस्कूल नाशिक येथील सोमेश्वर मुळाने आणि सामाजिक कार्यकर्ते केशव जाधव यांनी जमवलेल्या नाणी नोटा आणि तिकीट संग्रहालयाचे त्याचबरोबर गणित रांगोळी स्पर्धेचे उद्घाटन झाले. त्यानंतर प्रतिमा पूजन सोहळा संपन्न झाला आणि प्रमुख कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी डॉक्टर हिरालाल पवार आणि त्यांच्या कुटुंबांचा सपत्नीक नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर हिरालाल पवार आणि त्यांचे बंधू कृष्णा पवार यांनी आई-वडिलांच्या स्मरणार्थ दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपयांचा धनादेश संस्थेचे उपसभापती डी बी मोगल आणि प्राचार्य रायभान दबंगे यांच्याकडे सुपूर्द केला. यातून येणाऱ्या व्याजातून दहावीतील प्रथम येणाऱ्या मुलामुलींसाठी बक्षिसे देण्यात येणार आहे. बदलती जीवनशैली आणि आहाराच्या चुकीच्या सवयींमुळे हृदयविकाराचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. हे टाळण्यासाठी विद्यार्थ्यांनी लहानपणापासूनच सकस आहार आणि व्यायामाची जोड दिली पाहिजे, असे प्रतिपादन यावेळी प्रसिद्ध हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर हिरालाल पवार यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी व्याख्यान देत असताना विद्यार्थ्यांनी ध्येय ठेवून चांगले संस्कार आत्मसात करणे, न्यूनगंड बाजूला ठेवून अभ्यासाची गती वाढवणे आणि अनुभव घेऊन अभ्यास वाढवण्याचा कानमंत्र यावेळी डॉक्टर हिरालाल पवार यांनी दिला. त्याचबरोबर सभासद आणि पालकांना आरोग्याची काळजी घेत आहार पद्धत, शरीराचे नियमित तपासणी, व्यायाम वाढवून शरीर निरोगी ठेवण्याचे आवाहन देखील करण्यात आले.
मी ज्या शाळेत आहे त्या शाळेची दुरुस्ती आणि रंगरंगोटी रिनोव्हेशन करून पाहिजे. मी जे एस्टिमेट बनवलं, सरांनी ते एस्टिमेटसुद्धा बघितलं नाही, डायरेक्ट डोळे झाकून सही केली. ती तुटली होती, त्या खिडकीतून आत उडी मारून यायचो दिवस. म्हटलं आता पाच हजार डॉक्टरांमध्येच थांबायचं का, का त्याच्या पुढे काही शिक्षण आहे? हा म्हणे पुढे एम
यशस्वी व्यक्तिमत्व आपलं रोल मॉडेल पाहिजे आणि ते रोल मॉडेल देण्याचं काम खरं पालकांचं आहे. पालकांनी आपल्या मुलांवर ठासून.
मंदिरमध्ये सत्कार ठेवलेला होता आणि त्या सत्कारामध्ये कैलासवासी मालोजीराव मोगल हे आमदार झाल्यानंतर त्यांचाही सत्कार होता. आणि एक शिंदे सर ते शिक्षक आमदार झाले होते, त्यांचाही सत्कार होता. असा आमचा तिघांचा सत्कार होता. त्यापैकी मालोजीराव मोगल हे कसबे सुकेणचे जावई.
म्हणजे स्व स्वनाशोषण म्हणजे स्व अनुशासन सगळ्यात महत्वाचं, स्वतःवर नियंत्रण पाहिजे विद्यार्थ्यांचं. एकाग्रता फार महत्वाची आहे. त्यानंतरून सकारात्मक विचार म्हणजे मी करू शकतो. कारण कसं असतं की जर तुम्ही ठरवलं नाही तर ती गोष्ट होणार नाही. समजा हिरालाल पवार ज्या वेळेस इथं असतील पाचवी सहावीला सातवीला, मी कुठंतरी एक सामान्य विद्यार्थी होतो आणि त्यावेळेस मी जर कधी ठरवलं नसतं, मी त्यावेळेस नक्कीच ठरवलं नव्हतं की मला डीएम करायचंय, नाशिकमधला नामांकित हृदयरोग तज्ञ व्हायचंय. पण यस, मी तेव्हा हे नक्की ठरवलं होतं की आज मला पाचवीला पहिला नंबर पाहिजे, सातवीला मला पहिला नंबर पाहिजे. हे माझे गोल होते. कारण ज्यावेळेस तुम्ही विद्यार्थी असतात तर विद्यार्थी दशेमध्ये तुम्ही छोटे छोटे स्वप्न बघा. तुम्ही लगेच आजच नका ठरवू तुम्हाला डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय. आजकाल विद्यार्थ्याला उभं केलं, तुला काय व्हायचंय, लगेच मला इंजिनियर व्हायचंय, मला शास्त्रज्ञ व्हायचंय, मला असे विद्यार्थी सांगतात. पण मला असं वाटतं त्यापेक्षा तुम्ही सांगा की माझं आज ह्या वर्षीचं, ह्या महिन्याचं, ह्या आजच्या दिवसाचं माझं टार्गेट गोल काय हे तुम्ही ठरवा.
नमस्कार, मी डॉक्टर हिरालाल पवार, हृदयरोग तज्ज्ञ, नाशिक. आज जे शाळेतले विद्यार्थी आहेत तर बालवयातच बऱ्यापैकी विद्यार्थ्यांमध्ये आपण बघतोय की ओबेसिटी वाढत चालली आहे, त्यांचं वजनाचं प्रमाण वाढलं आहे, बाहेरचं फूड जास्त खाण्यात येतं आहे. त्यामुळे म्हणजे काल एक दोन तीन दिवसापूर्वी माझ्याकडे एक तेरा चौदा वर्षाचा मुलगा आला होता, त्याचा ब्लड प्रेशर बऱ्यापैकी वाढलेला होता. त्यानंतर शुगर वाढलेली एक दोन मुली मी बघितल्या चौदा पंधरा वर्षात, वजन वाढते. तर मला असं वाटतं की पालकांनी या गोष्टींकडे थोडं लक्ष द्यायला पाहिजे. आपली मुलं काय खात आहेत, काय एक्झरसाईज करताय, व्यायाम करतायत, या गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे. त्यांचा स्क्रीन टाईम थोडा कमी करायला पाहिजे. स्क्रीन टाईम कमी होतोय तर मग त्यांना हे जे बाहेरचे खेळ आहेत यामध्ये थोडं एंगेज करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि पाल्याचंसुद्धा मी सांगेल की लहान मुलांचंसुद्धा क वर्षा दोन वर्षातनं कधीतरी आपण एकदा चेकिंग करून घेणं गरजेचं आहे. लहान मुलांमध्ये कधीकधी हृदयाचे होलचे आजार किंवा हे सुप्त अवस्थेत काही आजार असतात. बऱ्याच नॅशनल स्कीममधनं हृदयाचे कॅम्प्स होतात, लहान मुलांचे इकोचे कॅम्प्स होतात, तर ते केलं तर आपण बरेच आजार टाळू शकतो. बऱ्याच म्हणजे पालकांचा प्रश्न असतो की मुलांना जेवणामध्ये काय आपण दिलं पाहिजे, तर जेवणाच्या डब्यांमध्ये मला असं वाटतं की त्यांना फ्रूट्स किंवा ज्या हिरव्या भाज्या असतात त्या थोड्या इन्क्लूड करायला पाहिजे. पण पालक काय करतात, थोडं टाळमटाळ करून कधी कधी स्नॅक्समध्ये वेपर्स किंवा अशा गोष्टी असतात त्या टाळून प्रामुख्याने जे आपले नॅचरल फूड्स आहेत तर त्याचं जर हे केलं तर मला वाटतं नक्कीच विद्यार्थ्यांना थोडे विटॅमिन्स मिळतील किंवा जे उकडलेले अंडे असतात त्याचा वापर केला तर प्रोटीन भेटेल विद्यार्थ्यांना, तर त्याचं इन्क्लूड करणं गरजेचं आहे.
दरम्यान या सोहळ्याचे प्रास्ताविक प्राचार्य रायभान दबंगे यांनी केले, तर यावेळी इंजिनियर कृष्णा पवार, शिक्षणाधिकारी शशिकांत मोगल, अध्यक्ष डी बी मोगल यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन कवी मुकुंद ताकाटे यांनी केले, तर परिचय भारत मोगल यांनी करवून दिला, तर आभार उपमुख्याध्यापक अनिल परदेशी यांनी मानले. या कार्यक्रमासाठी माजी सरपंच सुरेखा चव्हाण, माजी उपसरपंच अनुपमा जाधव, स्कूल कमिटीचे सर्व सदस्य, संस्थेचे सर्व सभासद, त्याचबरोबर पालक, इतर नागरिक, पर्यवेक्षक अरुण झिंजुर्डे, पर्यवेक्षिका सीमा गोसावी, राजेंद्र धनवटे, राहुल मोगल आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. निलेश सगर, नाशिक रिपोर्ट न्यूज, कसबे सुकेणे.